Hi YouTube family, Rani Dahiphale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज काही नाही, निवांत असं आहे, वेळ निवांत असल्यानं चला तर म्हणलं आपण असे काही झाडं लावलेले आहेत कुंड्यामध्ये, कसे वाटतात ते नक्की सांगा. हे पहा आपला पुदिना खूप असा मस्तपैकी आपला या कुंडी भरून तयार झालेला होता हे पुदिना. तर पावसाच्यानं खूप असा म्हणजे याचे पानं झडून गेलेले आहेत, तरी पण मस्त फुटलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे पण असं शोचं झाड आहे. इकडं पहा, इथं पण असं हे छोटंसं गुलाबाचं झाड लावलेलं आहे. याच्यामध्ये आपण जास्वंद लावलेले आहे, चार पदरी जास्वंद. आणि हे असं पांढरं फुलाचं झाड आहे, मस्तपैकी गुच्छाचं फूल आहे, आपल्या तेलाच्या पिप्प्यामध्ये लावलेलं आहे. पाहू शकता केवढं मोठं झालेलं आहे. हे झाड लावून घ्यायचं आहे मला. हे पहा, हे पण मस्तपैकी असं एक जरी कंद लावला तर अशी कुंडी भरून आपलं झाड तयार होतं. किती सुंदर डेरेदार, शोसाठी खूप छान आहे. हे पहा, आणखीन असंच भरपूर काही आपण आपल्या गॅलरीमध्ये असे झाडं लावलेले आहे वेगवेगळे. पहा किती मस्त हिरवगार टवटवीत मनी प्लांटचं झाड तयार झालेलं आहे, पाहू शकता. हे पहा, हे किती मस्तपैकी अशी आपली वेल तयार झालेली आहे. पहा, डेरेदार आहे, शोला खूप छान दिसते. पाहू शकता किती मस्त अशी फुटलेली आहे इकडच्या बाजूकडून बी. हे पहा किती मस्त जाळी तयार झालेली आहे. आणि इकडं अशी आपली पानफुटीचे झाड आहे. हे पहा किती मस्त पानफुटी तयार झालेली आहे. ही पानफुटी आपल्या पोटाच्या प्रत्येक विकारावर काम केली जाते, त्याच्यासाठी मी लावलेली आहे घरीच ही पानफुटीचं झाड. आपल्या गॅलरीमध्ये आहेत हे झाडं.
यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्कीच मला कमेंट करून सांगा. कसे वाटले तुम्हाला हे बाल्कनीमध्ये आपल्या गॅलरीमध्ये लावलेले हे झाडं कसे नाही ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग पाहायला भेटतील. हा किती मस्तपैकी असे सुंदर दिसतात. चला मग बाय, अशाच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू.